जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी शिक्षक दिनाचं औचित्य साधून आकाश किशन खंदारे व सकाळचे सरव्यवस्थापक यतीश विक्रम शहा यांचा आज सत्कार समारंभ महावीर उद्यान हास्य परिवारातर्फे संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांचं स्वागत व प्रास्ताविक करताना अशोक पोतनीस यांनी सांगितलं, आपल्या कर्तृत्वाने समाजासमोर आदर्श निर्माण करणाऱ्या यशस्वी लोकांना समाजासमोर आणल्याने समाजाला एक नवी प्रेरणा मिळत असते. आपलं ध्येय जर ठरलेलं असेल आणि आपण आपल्या ध्येयाची एकनिष्ठता असू तर आपल्या मार्गात येणाऱ्या मायावी आपणास मोहित करत नाहीत आणि त्यातूनच साध्य होतं ते म्हणजे यश. आकाश खंदारे यांना इंडिगो विमान कंपनीमध्ये पायलट म्हणून नियुक्ती झाल्याने सकाळचे सरव्यवस्थापक यतीश शहा यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. प्रतिकूल परिस्थितीत जिद्दीने आपले पायलटचं शिक्षण पूर्ण सध्या चेन्नई, मद्रास येथे इंडिगो कंपनीमध्ये पायलट या पदावर कार्यरत आहेत. या प्रसंगी आकाश खंदारे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून ज्येष्ठ नागरिकांविषयी आभार व्यक्त केले. महावीर उद्यान हास्य परिवारातर्फे ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते गौरवण्यात आलं, त्याबद्दल खूप आनंद झाला असून पुढील वाटचालीसाठी प्रेरणा मिळाली, असं मत सकाळचे सरव्यवस्थापक यतीश शहा यांनी व्यक्त केलं. सूत्रसंचालन अशोक पोतनीस यांनी केलं. आभार मदनजी काकडे यांनी मानले. याप्रसंगी विक्रम शहा, रमेश रेवणकर, रवी अष्टेकर, अशोक पोतनीस, बिपिन शहा, नारायणराव कुलकर्णी, दादासाहेब साळवी, किसन खंदारे, यतीश शहा, आकाश खंदारे, सुनंदा खंदारे, प्रकाश खंदारे, राहुल हळदे, संजय देशपांडे, मदन काकडे, धुळाप्पा तोडकर, शिवाजीराव कदम व मान्यवर उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.